त्यापूर्वी संजय राऊत यांनी एक महत्त्वाची प्रतिक्रिया या संदर्भात दिली आहे, ती आपण पाहूयात. नवाब मलिक आणि आम्ही सातत्यानं सत्य बोलतोय, म्हणूनच मलिक आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या मागे ईडी, सीबीआय लावलं जात आहे असं राऊत यांनी म्हटलंय. किरीट सोमय्यांनी ईडीकडे हे प्रकरण दिलंय. महाविकास आघाडी सुद्धा भाजप नेत्यांची सगळी प्रकरणं ईडीकडे देणार आहे. दोन हजार चोवीस नंतर आम्ही सुद्धा तुमच्या मागे अशा तपास यंत्रणा लावू असा इशारा राऊतांनी दिलाय. तसंच सत्तेचा गैरवापर करण्याचा हा प्रकार असून ईडीनं स्वतःचे पोलीस आणून कोणतीही माहिती न देता घेऊन जाणं म्हणजे सर्व गोष्टींची पायमल्ली आहे असं राऊत म्हणतात.
Maharashtra च्या एका कॅबिनेट मंत्र्याला केंद्रीय तपास यंत्रणा घरी येऊन घेऊन जातात. चौकशी होऊ शकते एखाद्या गोष्टीची, म्हणजे चौकशी पण कशी वीस वीस वर्षांनी करतायत ते, वीस वर्षापूर्वीचं प्रकरण, पंचवीस वर्षापूर्वीचं प्रकरण. पण किरीट सोमय्या यांनी काही प्रकरणं ईडीकडे दिलेली आहेत भाजपच्या नेत्यांचीच. मग आज जे भाजपमध्ये मंत्री आहेत, पदावर आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, त्यांची अनेक प्रकरणं भ्रष्टाचाराविरुद्ध लढणारे महात्मा, त्यांना हा शब्द चांगला आहे कारण त्यांना मी काही बोललो तरी वाटतं मी शिवी दिली. हे जे महात्मा आहेत त्या महात्म्याने ईडीकडे अनेकांची प्रकरणं दिली आहेत, त्यांना का समन्स गेलं नाही? त्यांच्या घरी ईडी का नाही पोचली? आता ही सगळी प्रकरणं आम्ही परत एकदा ईडीकडे घेऊन जाणार आहोत. तक्रार कशी करायची हे आम्हाला माहिती आहे आणि ज्या तक्रारी आधी केलेल्या आहेत त्याचं काय झालं? का ते फक्त समन्स, ईडीची पथकं ही फक्त महाविकास आघाडी किंवा तृणमूल काँग्रेस हां किंवा अखिलेश यादव यांचा पक्ष, लालू यादव यांचा पक्ष यांच्यापुरतेच मर्यादित आहे की त्यांच्यासाठीच ह्या संपूर्ण केंद्रीय तपास यंत्रणांची रचना आणि नियुक्ती झालेली आहे? हे पाहू. दोन हजार चोवीस पर्यंत हे सगळं चालेल. दोन हजार चोवीस नंतर ते आहेत आणि आम्ही आहोत.
पण पाहतोय ईडी अधिकारी सकाळी घरी आले, नवाब मलिकांच्या ऑफिसनं ट्विट केलेलं आहे. स्वतःच्या गाडीतून नवाब मलिक ईडी कार्यालयात गेल्याचंही या ट्विटमध्ये म्हटलंय. वकील आमिर मलिक हे नवाब मलिकांसोबत आहेत. सध्याची ही महत्त्वाची माहिती आपल्याला मिळतेय ते म्हणजे नवाब मलिक यांच्या घरी सकाळी ईडीचे अधिकारी आले, मात्र नवाब मलिक हे स्वतःच्या गाडीतनंच ईडी कार्यालयात पोहोचले. त्यांचे वकीलही त्यांच्यासोबत असल्याचं नवाब मलिक यांच्या कार्यालयाकडनं ट्विट करण्यात आलंय. आत्ताची ही महत्त्वाची माहिती आहे. नवाब मलिक यांना ईडीनं चौकशीसाठी ईडी कार्यालयात नेलंय, त्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होते आणि त्यात नवाब मलिक यांच्या कार्यालयाकडनं हे ट्विट करण्यात आलंय. नवाब मलिक हे स्वतःच्या गाडीतनं ईडी कार्यालयात गेलेत, त्यांच्यासोबत त्यांचे वकीलही असल्याचं नवाब मलिक यांच्या कार्यालयाकडनं सांगण्यात आलंय.
सध्याची महत्त्वाची बातमी, नवाब मलिक यांना ईडीनं चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. कोणत्या प्रकरणामध्ये ईडी चौकशी करतंय हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र शक्यता अशी आहे की इक्बाल कासकर याच्याकडनं जी जमीन खरेदी करण्यात आली होती त्यामध्ये काही गैरव्यवहार झाल्याचा संशय आहे आणि त्या अनुषंगानं ईडी इक्बाल कासकरची चौकशी करतंय. त्या चौकशीत मलिक यांचा काही संदर्भ आलाय का आणि त्या अनुषंगानं मलिक यांच्याकडनं काही जबाब ईडीला नोंदवायचे आहेत का, त्यासाठी ईडीनं मलिक यांना ताब्यात घेतलंय का अशी एक शक्यता वर्तवण्यात येते. सध्याची अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, Maharashtra च्या एका कॅबिनेट मंत्र्याला ईडीनं चौकशीसाठी पहाटे ताब्यात घेतलेलं आहे. सध्या ईडीनं ज्या ईडीच्या कार्यालयामध्ये इक्बाल कासकर आहे तिथेच नवाब मलिक यांची चौकशी सुरू केली आहे. त्यामुळे इक्बाल कासकर आणि नवाब मलिक यांना समोरासमोर बसवून त्यांची चौकशी केली जाऊ शकते अशी ही शक्यता वर्तवली जाते. सध्या ईडीनं नवाब मलिक यांची चौकशी सुरू केली आहे, त्यांचा जबाब नोंदवला जातोय. सध्या नवाब मलिक यांच्या संदर्भात ईडीनं चौकशी सुरू केली आहे. इक्बाल कासकर प्रकरणी त्यांची चौकशी सुरू असल्याचं सध्या बोललं जात आहे. इक्बाल कासकरही त्याच ईडीच्या कार्यालयात आहे, त्यामुळे समोरासमोर बसवून त्यांची चौकशी होण्याची शक्यता वर्तवली जाते. सध्याची अत्यंत महत्त्वाची बातमी सध्याची अत्यंत महत्त्वाची बातमी ते म्हणजे नवाब मलिक यांची ईडीकडनं चौकशी सुरू आहे. ईडी कार्यालयाच्या बाहेर कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. Maharashtra च्या महाविकास आघाडी सरकारच्या कॅबिनेट मंत्र्यांची चौकशी सुरू असल्यानं याबाबत विविध तर्कवितर्क लढवले जात आहेत आणि ईडीच्या या कार्यपद्धतीवरही टीका होतीये. या कार्यपद्धतीवरती महाविकास आघाडी सरकारकडनं टीका होतीये.
तर बोलणार आहात का? नवाब मलिक यांच्या संदर्भात.
त्याच्यात काय बोलायचं?